नमस्कार मंडळी, सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट हाय प्रोटीन, जबरदस्त पौष्टिक आणि तितकाच चविष्ट नाश्ता आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ना कोणती डाळ वापरायची आहे, ना कोणते तांदूळ वापरायचे आहेत, ना रवा, ना बेसन, तरीसुद्धा जबरदस्त असा पौष्टिक नाश्ता कसा बनवायचा आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार. तुमच्याकडे जी अवेलेबल पालेभाजी असेल ती वापरू शकता. मी इथे एक लहान जुडी पालक वापरलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून त्याची अशी लहान लहान पानं काढून घेतलेली आहेत आणि ही पालक कापल्यानंतर फक्त मूठभर इतकीच होते. तुम्ही वाटलंच तर मेथी वापरू शकता किंवा हिरवी कोथिंबीर बारीक कापून वापरू शकता. झटपट नाश्ता होतो, ना जास्त वेळ पीठ भिजवायचं आहे, ना त्याला जास्त कुटाणे करावे लागणार, ना मिक्सरचा वापर करायचा आहे. झटपट अशी रेसिपी आहे, प्रत्येकाला आवडणारी. वाटलंच तर तुम्ही ह्याला शाळेच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. एकदम बारीक कापून घ्यायची आहे, जितकं जमेल तुम्हाला तितकीही बारीक कापून घ्यायची आहे. आता इतक्या पालकने तुम्ही तीन ते चार लोकांसाठी सहज हा नाश्ता बनवू शकता. तुमचे फॅमिली मेंबर जास्त असतील तर दोन ते तीन जोडी पालक वापरू शकता. तर अशा पद्धतीने एकदम बारीक पालक कापून घेतलेली आहे. चला तर मंडळी, पुढच्या तयारीसाठी किचनकडे जाऊया. आता इथे गॅसवर मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास दोन ते तीन लहान चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायची आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक कांदा बारीक कापलेला आणि नाश्त्यामध्ये चव चांगली येण्यासाठी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरल्यावर या सर्व जिन्नसांना फक्त आपल्याला एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि परतून घेताना गॅसला आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे. आता इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार सुद्धा वापरू शकता. कांद्याबरोबर तुम्ही बीन्स वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता, गाजर वापरू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या वापरू शकता आणि मस्त असा हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवू शकता. असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं की यामध्ये मी एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घेतलेला आहे. टमाटरला सुद्धा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून टमाटर चांगले शिजले जातील, म्हणजेच की पूर्णपणे कच्चेपणा सुद्धा निघून जायला पाहिजे. जवळपास दोन ते अडीच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना मी परतवून घेतलेला आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा गेलेला आहे आणि कच्चा वास सुद्धा निघून गेलेला आहे. आता ह्याची चव आणखीन चांगली येण्यासाठी ह्याच्यामध्ये काही पावडर मसाले वापरायचे आहेत. सर्वप्रथम अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे रंग चांगला येण्यासाठी, एक चमचा गरम मसाला आणि सोबतच थोडंसं आणखीन तिखट होण्यासाठी एक चमचा लाल तिखट वापरायची आहे. मी अगोदरच सांगितलेलं आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तिखट जास्त वापरल्याने या रेसिपीची चव आणखीन जास्त वाढते. तर हे सर्व मसाले एकाच मिनिटापर्यंत परतवून झालेले आहे आणि मस्त असं सुगंध दरवळायला लागलेला आहे. ह्यापेक्षा जास्त मसाले परतवून घेऊ नका, जास्त मसाले परतवले की हे जळणार आणि रेसिपीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. आता ह्या वेळेस आपल्याला इथे कापून घेतलेली पालक वापरायची आहे. एकदम बारीक कापून घ्यायचे बरं का. तसं तर पालकला जास्त पाणी सुटतं, बारीक कापता जमत नाही, म्हणून शक्य असेल की बारीक कापून घ्यायची आहे. आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना एकजीव सुद्धा करायचा आहे आणि पालकचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आणि ह्याचा उग्र वास जाईपर्यंत जवळपास दोन ते तीन मिनिटांपर्यंत शेवटची वेळ फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजेच की परतवून घ्यायचा आहे. अशी पालेभाजी वापरली तुम्ही नाश्त्याला तर मुलांना एकतर पालेभाजी खाण्याची सवय सुद्धा लागते आणि हा नाश्ता चवीला तर भन्नाट लागतोच. शिवाय तुम्ही याच्यामध्ये पालक नसेल तर मेथी सुद्धा वापरू शकता किंवा हिरवी कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरू शकता. कमी वेळेत कमी पसाऱ्यामध्ये हा नाश्ता होतो. दोन ते अडीच मिनिटापर्यंत मस्तपैकी ह्याला परतवून घेतलेला आहे आणि मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि पूर्ण उग्रवास सुद्धा पालकचा निघून गेलेला आहे. आता वाटलं तर ह्या भाजीला तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता अशी सुकी भाजी बनवून. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला अगोदर थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, हा हाय प्रोटीन आणि हेल्दी नाश्ता बनवण्यासाठी चटणी पण तशी एकदम स्पायसी पाहिजे. त्यासाठी मी इथे जवळपास दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी सुद्धा करू शकता. सोबतच तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी एक ते दीड चमचा आंबट दही घेतलेली आहे. जास्त सप्पक दही घ्यायची नाही, आंबटच दही वापरायची आहे कारण की याची चव बॅलन्स राहणार. चटणीच्या बाइंडिंगसाठी आपल्याला एक चमचे फुटाणे आणि एक चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. तुम्ही ह्या दोन्ही जिन्नसांपैकी कोणतंही एक वापरू शकता, मग त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल तुम्हाला. चार लसणाच्या पाकळ्या, भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की ह्याला लहानशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर घट्टसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जसं खायला आवडतं तसं ठेवू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर बारीक शेव असतील ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरलं तर चव चांगली येते. तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. आता ही भाजी चांगल्या प्रकारे थंड झालेली आहे. आता ह्याच पॅनमध्ये मी ही रेसिपी बनवणार आहे, कारण की मला जास्त पसारा करायचा नाही ना जास्त कुटाणे करायचा आहे. आता ह्या भाजीमध्ये मी जवळपास एक लहान वाटी ज्वारीचं पीठ वापरणार आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाजागी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल आणि ज्वारीचं पीठ भुसभुशीत असतं, शिवाय ते कोरडं सुद्धा पडतं. मग ह्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण रवा नाही वापरायचा ना बेसन वापरायचा आहे, त्या जागी त्याच वाटीने आपल्याला एक वाटी तांदळाचे पीठ वापरायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम तांदळाचे पीठ आहे आणि शंभर ग्राम ज्वारीचं पीठ आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करत मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करायचं आहे. जसं डोसासाठी बॅटर तयार करतो ना तसंच बॅटर तयार करायचं आहे. गाठी पडू देऊ नका, इतकं लक्षात ठेवा. म्हणून याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. आता तुम्ही पाण्याजागी वाटलंच तर इथे ताक सुद्धा वापरू शकता आणि मी इथे दही नाही वापरत आहे, फक्त इथे पाणी वापरूनच ही रेसिपी बनवणार आहे. ना दही ना सोडा, जबरदस्त हाय प्रोटीन अशी रेसिपी आहे. ना धिरडे ना डोसा ना आंबोळी, तरी सुद्धा चवीला त्यांच्यापेक्षा भारी लागते. असं थोडं थोडं पाणी मिक्स करत गाठी मोडत मोडत हा बॅटर तयार करून घ्या.
सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत आणि थोडं थोडं पाणी मिक्स करत मस्तपैकी असं मीडियम थिकमध्ये बॅटर तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी आता मीठ नाही वापरणार आहे, कारण की पालक परतवून घेतानाच मीठ वापरलं होतं. तरीसुद्धा एकदा चेक करा, मीठ कमी जास्त असेल तर याच्यामध्ये तुम्ही मीठ वापरू शकता. आता याच्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी इथे मी दही नाही वापरत आहे, त्या जागी मी इथे अर्ध्या लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर लिंबाजागी आमचूर पावडर वापरलं तरी चालेल. शेवटी बारीक कापलेली थोडीशी हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि पुन्हा एकदा या दोन्ही जिन्नसांना म्हणजेच की लिंबू आणि कोथिंबीरला चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. ना सोडा वापरायचा ना दही वापरायचा, तरीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत आणि चवीला अप्रतिम असा हा नाश्ता तयार होतो आणि पूर्णपणे बॅटरसुद्धा तयार झालेला आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला याची एकदा कन्सिस्टन्सी दाखवतो. पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. मग त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून बॅटर तयार करायचं आहे. पाण्याचं माप पूर्णपणे अंदाजे घेतलेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता नाश्ता बनवून दाखवतो. तर इथे हा नाश्ता बनवण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, कारण की आपण ज्वारीचं पीठ वापरत आहोत. आता ह्या पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं. असं ब्रशने चांगल्या प्रकारे पॅनला ग्रीस करून घ्या, म्हणजे नाश्ता तयार झाल्यावर डिमोल्ड करता येणार. आता इथे हा नॉनस्टिक तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि ह्याच्यावर आपल्याला बॅटर पसरवून घ्यायचा आहे. अगोदर कडेने पसरवून घ्या, नंतर मध्यभागी करायचा आहे. आता बॅटरची रुंदी शक्य असेल तितकी पातळ ठेवायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही. जास्त जाड ठेवली की ते बरोबर भाजलं जाणार नाही. असं बॅटर पसरवून झालं, याला झाकण लावून एक ते दोन मिनिटापर्यंत एका बाजूने भाजू देऊ. आता जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. हलक्या हाताने डिमोल्ड करून घ्यायचं आहे. ह्याची कडा आपोआप उचलली गेलेली आहे, म्हणजे नाश्ता खालतून चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. आता ह्याच्यावर आपल्याला तेल वापरायची काहीच गरज नाही, कारण की आपण पालक शिजवताना अगोदरच दोन चमचे तेल वापरलेलं होतं, म्हणून ह्याला जास्त तेल वापरायची गरज पडणारच नाही. अशा पद्धतीने नाश्ता बनवा की खाणारा खातच राहील आणि कौतुक करतच राहील. आता हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे आणि भाजला सुद्धा एकदम परफेक्ट आहे. आता झाकण न लावताच ह्याला हलक्या हाताने असं दाब देत एकाच मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही भाजलं तरी चालेल, म्हणजे जवळपास तीस ते चाळीस सेकंदापर्यंत भाजलं तरी चालेल, तरी सुद्धा चवीला एकदम भन्नाट लागतो, मऊ लुसलुसीत हा नाश्ता होतो. ह्याला कडकपणा येत नाही बरं का, कारण की ज्वारीचं पीठ आहे आणि ह्याला आपण झाकण लावून ठेवलेलं होतं. वाटलंच तर तुम्ही या पिठाला जास्त पातळ करून ह्याचे तुम्ही कुरकुरीत घावन करू शकता. तुम्ही पालकची प्युरी वापरून केला तर हा कुरकुरीत होऊ शकतो. तर मंडळी, पूर्ण नाश्ता बनवायला जवळपास मला तीन ते साडेतीन मिनिटं लागलेली आहे. एका बाजूने दोन मिनिटं आणि दुसऱ्या बाजूने एकाच मिनिटं भाजून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण प्लेटमध्ये काढू, पण असं कापडावर काढायचं आहे, कारण की हा नाश्त्यामधून वाफ निघते, ती चिटकणार, म्हणून असं कापडावर काढून घ्या, कोणत्याही प्लेटवर काढून घेऊ नका. आता अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता मी बनवून घेतो. थोडंसं ह्याला पुन्हा तेल लावतो आणि पुन्हा ह्याच्यावर बॅटर सोडायचं आहे. अगोदर कडेने सोडायचं आहे बॅटर.
मग मध्यभागी सोडायचा आहे आणि पुन्हा झाकण लावून एक दोन मिनिटापर्यंत आपण याला भाजून घेऊ. ना सोडा वापरायचा ना दही वापरायचं, तरीसुद्धा जबरदस्त असा जाळीदार नाश्ता तयार होतो. मूठभर पालक आणि वाटीभर ज्वारीचं पीठ आणि वाटीभर तांदळाच्या पिठाने जबरदस्त असे दहा ते बारा हाय प्रोटीन नाश्ता तुम्ही सुद्धा बनवू शकता. मुलांना सुद्धा नाही कळणार की हा ज्वारीच्या पिठापासून आणि पालक वापरून बनवलेला आहे. पालक न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतका मऊ लुसलुसीत झालेला आहे. पाहू शकता काय जाळी पडलेली आहे आणि एकदम नरम, एकदम मऊ नरम, तोंडात टाकताच विरघळणारा, भरपूरच चवदार. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही याला चटणीसोबत नाही खाल्लं तरी एकदम टेस्टला बेस्टच लागणार. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.